सुरू गेलो. देवीला 9 दिवस आपण स्थानापन्न करतो, जागेवर बसवतो. पण खरं सांगा, नवरात्र आपण साजरी करतो स्वतःच्या आनंदासाठी का भक्ती करण्यासाठी? बोला पटकन. हा, भक्ती करण्यासाठी. जर भक्ती करण्यासाठी आपण नवरात्र उत्सव संपन्न करत असो तर मला असं म्हणायचंय, आरतीला 15 लोक असतात आणि गरबा खेळायला 1500 लोक असतात. मग नेमका नवरात्र आपण कशासाठी साजरा करतोय, का उत्सव संपन्न करायचा? तर त्याचं कारण असं आहे, आपल्यामधला असणारा मोह नावाचा राक्षस आपल्याला त्याचा नाश करायचा आहे. सर्वांना कथाभाग माहिती आहे की देवीने मोह नावाच्या राक्षसाचा वध केला, पण तोच मोह नावाचा राक्षस आपल्यामध्ये आहे. तो मोह नावाचा राक्षस कशा प्रकारे आपल्याला दूर करायचंय, थोडं त्याचं चिंतन पाहू. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दन लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, लागी भक्ता तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागेना. मोह नावाचा महिषासूर, त्याचा आपल्याला वध करायचा आहे. प्रामुख्याने एकूण 6 प्रकारचे विकार सांगितले आहेत. कोणते कोणते? काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर, असे 6 प्रकारचे विकार सांगितले. पण या 6 प्रकारच्या विकारांचा जो मुख्य अध्यक्ष कोण आहे तर तो मोह आहे महाराज. मग नेमकं मला 6 विकार, या 6 विकारांचा आपण एका एका वाक्यामध्ये चिंतन पाहू. पहिला विकार आहे काम. काम म्हणजे कोण? तर एखादी वस्तू आपल्याला आवडते आणि आवडलेली वस्तू आपल्याकडे असली पाहिजे असा जो हव्यास निर्माण होतो त्याला कामना, इच्छा म्हणतात. एखादी वस्तू आपल्याला आवडते पण ती आवडणारी वस्तू आपल्याकडे असली पाहिजे अशी इच्छा निर्माण होते, त्याला काम म्हणतात. पुढचा विकार आहे क्रोध. आवडलेली वस्तू आहे पण जी वस्तू आवडलेली आहे ती मिळाली नाही तर तिच्याविषयी जो विकार निर्माण होतो त्याला क्रोध नाम राग म्हणतात. एखादी वस्तू आपल्याला आवडलेली आहे, ती मिळाली नाही म्हणून क्रोध उत्पन्न होतो, पण मिळालेली वस्तू पुन्हा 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 मिळावी असा जो विकार निर्माण होतो त्याला लोभ म्हणतात. जी वस्तू आवडली, जी वस्तू आवडल्यानंतर ती मिळाली सुद्धा, पण मिळाल्यानंतर पुन्हा पुन्हा तीच वस्तू मिळावी असा लोभ उत्पन्न होतो. पण नाही आता पुन्हा पुन्हा ती मिळाली, पण कमीत कमी मिळालेली वस्तू जशी तशी आपल्याकडे असलीच पाहिजे असा जो विकार निर्माण होतो त्याला मोह म्हणतात. आता मिळालेली वस्तू फक्त आपल्याकडेच आहे, आता इतर ती कोणाकडेच नाही, असा जो विकार निर्माण होतो त्याला दंभ म्हणजे अहंकार म्हणतात. आणि मिळालेली वस्तू आता कोणाकडेच नाही, पण चुकून तीच वस्तू शेजारच्याकडे निघाल्यानंतर त्या शेजारच्या विषयी जो विकार निर्माण होतो त्याला मत्सर म्हणजे तिरस्कार म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.